मित्रांनो नमस्कार. आज विंगचं एक आदत एक दुसरं मैदान आहे. तर ह्या मैदानात कोणकोणती बैल आलेत या व्हिडिओ मार्फत पाहूया आणि त्यासोबत त्यांचे कोणकोणते पैरे आहेत ते देखील पाहूया. चला
गप गप.
मित्रांनो, ठाकूर पण आलाय मैदानात पळायला. दादा नमस्कार.
नमस्कार.
ठाकूर कुठे असतो आता?
माळशिरसला आहे.
कधीपासून?
दोन मैदान झालं.
होय का?
हा.
कसं कसं आज नियोजन काय आहे ठाकूरचं?
आज बबलू चाचाचा जालवा आणि ठाकूर आहे.
होय का? ह्याच्या आधी पळ्या गाडी चालू आपण.
ह्याला मी किल्ली मच्छिंद्रगडला एक नंबर केला त्या दिवशी.
हा, तीच गाडी आहे का?
आमची तीच गाडी आहे.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
दादा, नमस्कार.
नमस्कार.
कुठला आणलाय आज?
बादल आणलं.
बादल त्या दिवशी मुला घेतली होतीस ना?
हा, तोच.
पुन्हा बरं काय नियोजन आज बादलचं?
आज तारगावच्या खोंडावर घातले.
कसं काय, पहिलीच वेळ आहे?
हो, पहिल्यांदाच वेळ.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सरगावकरांचा महाराष्ट्र केसरी स्वामी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आणलाय स्वामी आज?
हो.
कसं कसं नियोजन काय आज?
घरची गाडी.
कुठली कुठली?
ठीक आहे, शेजारीच बांधला बारका स्वामी, छोटा स्वामी.
छोटा स्वामी, मोठा स्वामी का? घरची गाडी कसं काय नियोजन आज?
अमरापूरला पावलेली.
हा.
ते त्या दिवशी ड्रायव्हर एक्सपायर झाल्यामुळं मग ते गट काढला होता म्हणलं.
मैदान पोच झालं का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
आबा नमस्कार.
नमस्कार.
रत्नाबा कळबर म्हणजे ज्यांच्याकडे आधी मथुर होता आहे ना?
हो.
मथुर किती वर्ष होता आजपर्यंत आपल्याकडे?
2-3 वर्ष होता की, 2 वर्ष.
होय ना? तिथनं पुढे मग तुम्ही दिला ना?
हो.
आता काय काय नाव काय वासरांचे आपले?
शेरा एक आहे, शिव भैरव आहे.
आणि कसं शहराचं कसं कसं आता नियोजन आहे काय आज?
शहराचं आजच्या मैदानात भैरवबर नियोजन आहे.
अरे वा, चांगला केलाय पायरा.
हो.
पळल्या आधी गाडी चांगली पळते.
पळली गाडी.
शुभेच्छा आबा. संभा आबा काले यांचा सुंदर काळीज म्हणायला पण काय हरकत नाही. दादा नमस्कार.
नमस्कार.
आलाय आता? काय काय आणलेत आपल्याला आज?
आले आज. आज सुंदर हे नवीन फोन आणलाय.
हे आपली नवीन करते.
आणलाय आता लय दिवस झालं.
हा.
चिपळूणला पळतो, आता इकडे आणलाय आज.
होय का? आणि दुसरं कोण कोण आहे अजून?
दुसरं रुद्र आणखीन एक संभा म्हणून बैल आहे.
हा.
ती चारी आणली ती आज.
ठाकूर आणलायस?
आणलाय.
कसं कसं पहिलं कसं आहे सुंदरचं?
सुंदर ते मनावातला आबांचं मित्र आहे ती, त्यांना दिलाय.
हा, आणि ठाकूर?
आणि ठाकूर आणखीन बबलू ड्रायव्हर जलावा.
अरे वा, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
चालतंय.
सूरजभाऊ नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही आलाय कॅमेरा पुढा.
हो.
काय काय आणलंय?
छोटा भारत आला.
सेम कॉपी बरं का बाहेरची आहे ना बाई चेहऱ्यावर.
हो.
आणि हो
तो आपलं कोणेगावचा सुंदर.
कोण गावकरांचं सुद्धा ती नाही का आपलं?
नाही नाही, ही दोन आहे.
कसं पहिलं कसं त्याचं?
ही आपली आहेच गाडी पाहणार.
होय, पळल्या ह्याच्या आधी?
नाही पडली, ते आपले पाहू मित्र आहे ते म्हणलं हावण्या गाडी.
मैत्री जपणारे माणसं आहे ना तुम्ही खरंच शाळगावकर. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय काय नाव आहे?
वकील आणि दबंग बारका.
बरं का, कसं कसं नियोजन आज?
ह्याच्यावर मासोलीचं श्रेय आणि हे त्यावर कराडचाच बैल आहे.
कुठला? कराडातलाच आहे?
हा, कराडातलं आहे.
चांगलं गेलं नियोजन मग.
हा, चांगले.
शुभेच्छा.
हा.
अंजीर पण आलाय मैदानात. ह्यो कोण आहे?
आपलाच घरचा कोंड आहे.
होय.
राजा म्हणून.
कसं काय? नमस्कार. कसं काय अंजीरचं नियोजन?
नमस्कार. अंजीर नियोजन घरचं नियोजन आहे.
मला आज नाही दिसत, दिसतोय का असतो बैल आधीमध्ये?
नाही, आता 2-3 अडीच महिने बैल छातीत भरलेला म्हणून काढला नव्हता.
हा, तरी म्हणलं बैल दिसला नाही ना.
मग आता 1-2 मैदान झालं बैल काढलाय बाहेर.
पळतोय ना?
पळतो, गावात राहिला की फायनलला, आपल्या गावात नरसिंहपूरच्या मैदानामध्ये राहिला फायनलला.
मग असू दे, मग असू मग असू दे.
का रेट राहिला असला त्या दिवशी गट काढला, पण सीमेला काय पाऊस झाला.
हा, असू दे. चाललं आत्ताशी काढलाय ना, झाला ना बरं सांगितलं डॉक्टरांनी.
आणि आज हो, झालंय झालंय झालंय.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
अंधारवाडीकरांशान बान शान महाराजा. काय कुणावर आहे नियोजन आज काय?
हो, आज वडोली नेश्वरच्या बाजीवर.
होय, कसं गेलं?
काय ते फोन आलेला त्यांचा की गाडी हाणू, मग ते म्हणलं ह्या मैदानाला हाणू.
हा हा, अरे वा, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
वजीर कुठला?
नारवाडीचा.
अरे वा, कुणावर आहे पैराज?
आज काय माहित नाही.
जरा आमच्या ड्रायव्हरनं ठरवलेला आहे पहिला.
होय का? डायरेक्ट पळायला का?
हो हो, सगळे गँग सगळे असते अजून यायला लागले.
सगळी पोरं आली त्याच गँग. सुट्टी आहे का उन्हाळी? शुभेच्छा. पहिलवान नमस्कार. कुठलं गाव?
नमस्ते. कारवे.
गारवकरांचा
डमरू.
डमरू. कसं कसं नियोजन काय आहे सांगा.
नियोजन आज आकाशच्या इटूच्या बैलाचं.
होय का?
होय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठं आलाय?
पाटण.
लांब ना आलाय बरंच. काय काय नाव आहे बैलांची?
हो, शिवान सरजा.
पहिलं कसं आहे ती?
घरचीच गाडी पळणार आहे.
तीच होय.
हो.
पळल्या याच्या आधी?
नाही, पहिल्यांदाच.
ओके. विंगकरांचा राजा नमस्कार. आणि तो कोण?
राजा आणि
ह्यो तुफान, ह्यो तुफान का?
हो.
आणि तो राजा. अरे वा, घरची गाडी पळणार आहे काय?
नाही ना, पायरा
कुठला कुठला आहे?
अंबरनाथवाल्यांचा हे आहे बैल बालमा.
होय का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
बादल बादल.
पहिलवान नमस्कार. काय काय आणले आज?
बैल तोडा.
कुठलं गाव?
व्यापूर.
प्रोग्राम कोणावर आहे नियोजन आज?
लारा.
लारा कुठलं?
शिरोळ.
हा, शिरोडकरांचा लारा, बरोबर. आताच विचारतोच ना?
हो.
ओके, शुभेच्छा.
विंग.
माऊली विंग करा. विंग जायचं होय?
हो.
शाळा सुट्टी चालू आहे ना म्हणून आलास का मैदानावर?
हो. हो.
अरे वा, कोणावर पायरा आहे माहिती आहे का तुला काय?
मस्त आहे ना रायफल.
होय का? चालते चालते. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
शेरे.
नाव काय काय?
मेजर.
आणि ते पिस्टन होय?
हो.
पिस्टन जोरात दिसतो. पहिलं कसं कसं आहे ते आज?
ह्याच्या संग सेन्सरकरांचं लक्ष आहे.
आणि ह्याच्यावर
त्याच्यावर माहित नाही.
कुणी कुणी नियोजन केलं? ती सगळी गँग आहे तुमच्या आज?
हा.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
वस्ताद नमस्कार. आलाय वस्ताद घेऊन आज?
नमस्कार. आलो.
कुणावर आहे काय नियोजन वस्तादचं आज?
आज तो कोळ्यातला महाराज आहे.
होय का? चांगलं गेले नियोजन मग.
होय.
दुसरा आहे का ते?
तो दुसरा आहे.
अरे वा, अरे वा, अरे शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
चालेल.
विरवडकरांचा शंभोंती विरवड्याचं का?
हो, सरजा.
अरे वा, कसं कसं नियोजन कसे येतात?
आज यो दुशाला आहे, ते आदतला आहे.
नाव कुठली कुठली बैल आहे ती? आपली बघायला आहे ती?
आपल्या भागातलीच आहे.
चालतंय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you.
Driver नमस्कार. अरे भागातलं मैदान हा?
नमस्कार. भागातलं मैदान.
विंग माहिलं.
होय.
श्री पण आलाय आणि सरजा कुठलं हो?
श्रीन सर्जा. हे घेतलं दुसरं एक आता नवीन.
टेनिस का?
होय.
अरे वा, श्रीचं काय चाललंय, कसं कसं चाललंय, बाकी नियोजन कसे ते सांगा.
हाय नियोजन. श्रीला दुसरा घातलाय.
हा, वासराला?
दुसऱ्या बैलाला हाय गाडी आज. वासराला बैल घातलाय बारकाय का, पहिलंच मैदान आहे त्याला आज आणलंय.
होय का?
हो, फेरं टाकले ते एक दोन, आणलाय बैल.
चाल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
शिरावडीकरांचा लारा नमस्कार.
नमस्कार.
कोणाबरोबर नियोजन काय लाराचं?
आज विवापूरचा सागर.
होय का? कसं काय गेले केले याच्या आधी पहिल्या गाडी?
नाही ना, पहिल्यांदाच.
आणि ही कोणाची?
ते नाही आपल्याला.
दुसरी धावण आहे का? ओके. देवघाट एक्सप्रेस वजीर पण आलाय विंगाच्या मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
काय कसं नियोजन आहे वजीर?
आज घरचीच गाडी पळणार आहे.
कोण कोण?
वजीर आणि बलमा.
तो का?
हा घरचाच खोंड आहे आमचा.
कधी घेतला येऊ?
शिव घेऊन आता वर्ष झालं, पण जास्त काही जरा आजारी पडलेलं त्याच्यामुळे बाहेर काढला नव्हता.
हा,
आता बैल आपल्याकडे आलाय.
त्या दिवशी मॅगीन वजीर पण पळाली ना बिनजोडला आता? लय दिवस झाले मग व्हिडिओ बघितली म्हणून मला माहित नाही मला.
नाही, बरेच दिवस झाले त्याला, आता नाही पळाली.
मी व्हिडिओ आत्ता बघितली मग बहुतेक मी.
नाही नाही, घरचीच गाडी आज.
अरे वा, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
पहिलाच दिवस आहे, बैल पण आपल्याकडे आलाय आता 1 जून बसणं.
हा, येऊ का? दिसेल आता लवकर आपल्याकडे अड्ड्यात चालू आहे ना.
हा होय.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठला बैल आहे?
सिंगम आहे दुरुंदेवाडीचा.
दिवाळीकरांचा सिंग. चांगला आज नियोजन कसं आहे?
नियोजन आपल्या पित्रीवाले पवन यादव आहे.
हा, त्यांच्या बरोबर आहे.
त्यांच्या वासराबर आहे.
अरे वा, चांगलं केलंय. आणि ह्याचं नाव काय म्हणला?
याचं नाव राजा गोट्याबाई यांचं.
कोणाचा? विंगचा ना?
हा विंगच.
ओके, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
bailgada मालक. हा, कोकण चिपळूण गाणे.
कुठून आलाय? लय लांबून आलाय. काय काय नाव आहे बैलांची?
या सर्जा आणि ह्या लक्षा.
हा, आज कसं काय नियोजन केलं इकडचं घाटावरचं?
नियोजन पहिल्यांदाच आलो आम्ही कोकणातून.
हा हा हा, पैर कसं आहे आज?
आम्ही तिकडे अड्डे करतो मधल्या. हा, पहिल्या नाही, घरचीच जोड आहे.
पैर? अरे वा, इकडचा पैरा नाही केला?
नाही, पहिलाच आहे.
चाल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो.
काय काय नाव आहे ते?
वासराचं परदान नाव आहे देवा.
आणि त्याचं मोठ्याचं? देवा. किती दोघं आणली आज?
हो, दोन्ही आणली, दोन्ही जायची घरची गाडी.
कसं पैर कसं आहे ती? अरे वा, घरची गाडी दिसते मग आज. किती मैदान पाहिलं घरची गाडी आपली का पहिलीच वेळ आहे?
नाही, पहिलीच वेळ आहे.
बरं झालं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. वाटेगावकरांचा राजा कोणाबरोबर आहे नियोजन? होय,
अण्णा खोत वाटेगावकरांच्या चिक्क्यावर.
चिक्याबरोबर आहे. मग गावागावचीच गाडी पळणार आहे आज. मग काय सुट्टी नाही आज? हा? राजा अजून फवारा दिसतोय सगळा.
हा,
किती दिवसांनी काढलाय?
तरी 6 दिवसांनी काढला.
गॅप आहे जरा थोडाफार. हा?
हा.
चाल, तोच ना वाटेगावकरांचा बादल.
हा.
वाटेगावकरांचा बादल पण आलाय विंग मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा दिसून झालाय मैदानात, काय विषय?
पैलवान जरा पायाला लग्न करून पायाला जरा दागले नक्की.
होय का? झालाय का पण आता बरं?
झालंय थोडे दिवस अजून.
कुणाबर आहे नियोजन आज बादल तुमच्या?
बादलचं ते गोठ्या बायाचा राजा.
येणार आहे बायांचं?
गोठा बाय.
कालकरांची बुलेट पण आल्या मैदान. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय काय कसं नियोजन आज बुलेटचं?
आज आदतला पळणार आहे शिरवडाच्या.
होय का?
निशानभर.
पहिल्यांदा गेले?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
वाटेगावकरांचा चिक्या. नमस्कार.
नमस्कार.
पहिलवान राव कधी दिसेल? आता विचारलं काकडे तरी.
पहिलवान दिसले एक 5-6 दिवसात 100% दिसले.
दिसेल ना? कुणाबर आहे जीव?
ह्यो निवास शिंदे वाटेगावकरांच्या राजावर.
ओके, शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
सुलतान.
सुलतान. कोणाबर आहे? कुठलं गाव?
कोळे.
पैरा कोणावर आहे?
पैरा
ड्रायव्हरने गेलाय का? हा, अरे वा, चिपळूण बैल.
चिपळूणचा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
मदत असल्यापासून.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
चिपळूणवरून.
कुठली कुठली बैल आहे ती?
रुद्रा, संभा.
होय का? कुणाकडे असतात म्हणला?
संभा काले.
कॉलेज का?
हो.
म्हणजे त्यांच्याकडे असतात बैल?
त्यांच्याकडे हो, त्यांच्याच दावणीला बैल असतात.
अरे वा.
सीझन चालू झाला की आपल्या इकडे बैल असतो, नंतर परत मागे येतो आबांच्या.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. नमस्कार. काय नाव आहे बैलाचं?
शंकर, छोटा.
कुठला?
कोण्या गावातला.
कोणी गावकरांचं? कसं आज पैरा काय?
पैरा आदत वासरू आहे इथलं उंडाळ्यातलं.
होय का? त्याच्यावर आहे.
त्या बरा.
चालतंय, शुभेच्छा. शंभर ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बारका निशाण पण दिसला मला आज.
हो, आला एक बारका.
कोणाबर आहे त्याचं?
आहे नियोजन साहेबांनी केले.
होय का? हे नाव?
ह्याचं नाव अंजीर.
अंजीर. कोणाबर आहे कसं काय?
अंजीर मल्हारपेठ मधला खोंड आहे, वजीर म्हणा.
हा, पसार टाकले का आजच्या?
हो, आदतला आदतला गाडी आहे.
शुभेच्छा. साजूरकरांचा सर्जा पण आलाय मैदान. त्याच्यावर कुठलं वासरू आहे ती? होय का? चाल.